नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बावीस सप्टेंबर रोजीपासून या वर्षीचा नवरात्री उत्सव सुरू होणार आहे. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते आहे दिग्रस येथील प्रसिद्ध भवानी मातेचं मंदिर. या भवानी माता मंदिरामध्ये अहोरात्र भाविकांची गर्दी नऊ दिवस असते.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
काही दिवसापूर्वी आपण मंदिराच्या याच मार्गावरील विषयासंदर्भामध्ये बातमी दाखवली होती. त्यावर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वतीने पंचवीस लाख रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. त्यातून हे काम होताना आपण पाहत आहोत. मंदिराच्या मार्गावरील जे पथदिवे आहेत, लाइटिंगची व्यवस्था नगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. या ठिकाणी चारचाकी वाहनासाठी वाहनतळ म्हणजे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. याकरता कोणतंही शुल्क लागणार नाही. तर ही जे कमान गेट आहे म्हणजे मुख्य द्वार जे आहे त्या दाराबाहेर दुचाकी वाहन पार्क करावं लागणार आहे. मंदिरासमोर बेलफुले आणि पूजेच्या साहित्याच्या विक्रीचे दुकान देखील या ठिकाणी लागत आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून या परिसरातील स्वच्छता देखील केली जात आहे. मंदिरातील मुख्य रेणुका मातेचं, भवानी मातेचं जे अधिष्ठान आहे त्याला नऊ दिवसपर्यंत अत्यंत सुसज्जित असं शृंगार करण्याचे काम देखील करण्यात येणार आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. या ठिकाणी बावीस तारखेला सकाळी सहा वाजता घटस्थापना होत असून दररोज सकाळी महिला आणि पुरुषांची सकाळी चार वाजतापासून तर आठ वाजेपर्यंत खूप प्र मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते. सकाळी सहा वाजता आरती होते, त्यानंतर प्रसादाचं वाटप होते. दररोज नवरात्राचे दा नऊ दिवस दहाही दिवस या ठिकाणी भवानी माता बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने या ठिकाणी मोफत चहाचं वितरण करण्यात येते. तशाप्रमाणेच या ठिकाणी जे पार्किंगची व्यवस्था आहे हे फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी मध मध्ये पार्किंगची निःशुल्क व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी खूप असं सहकार्य करून साफसफाई चांगल्या प्रकारे करून दिलेली आहे. तसेच माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी सुद्धा या ठिकाणी जवळपास पंचवीस लक्ष रुपये देऊन आमच्या समितीच्या मागणीप्रमाणे पंचवीस लक्ष रुपये तातडीनं देऊन डांबरीकरण रोडसुद्धा या ठिकाणी करून देण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी पोलीस प्रशासनसुद्धा चोख असा बंदोबस्त या ठिकाणी पोलीस मार्फत ठेवण्यात येणार आहे. आणि पुसद येथील देवानंदजी तुंडुलवार यांच्यातर्फे चांदीचा जो देवीच्या पाठीमागचा जो छत्रा आहे तो स्वतः अर्पण करणार आहे. व तसेच महापंगत दिनांक पाच तारखेला, येणाऱ्या पाच तारखेला महापंगत होणार आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री भवानी माता भवानी माता मंदिरातर्फे नवरात्रोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत आहे. त्या नवरात्र उत्सवासाठी जे भवानी मातेचा रोड होता तो अतिशय खराब झाला होता. त्या त्या रोडसाठी माननीय पालकमंत्री साहेब स संजयभाऊ राठोड यांनी पंचवीस लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल स त्याबद्दल शिवसेना व मंदिर समिती व सार्वजनिक सार्वजनिक दुर्गोत्सव समिती यांच्यातर्फे जाहीर जाहीर आभार.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.